नमो नमः. आज आपण वाच्यपरिवर्तनं कुरुत हा प्रश्न कसा सोडवायचा ते बघूया. वाच्यपरिवर्तन म्हणजेच प्रयोग बदला, म्हणजेच कर्मवाच्यचं कर्तृवाच्य करायचं किंवा कर्तृवाच्यचं कर्मवाच्य करायचं. याच्यासाठी एक उदाहरण घेऊया. वाक्य आहे, महर्षिणा परमाणोः व्याख्या कृता. आता तुम्हाला ज्याप्रमाणे लट लकाराचा प्रयोग परिवर्तन आहे, त्याचप्रमाणे क्त आणि क्तवतु या प्रत्ययांचं सुद्धा परिवर्तन आहे. त्याच्यामुळे आपल्याला मी इथे हे क्त आणि क्तवतु याचं वाच्य परिवर्तनासाठी वाक्य घेतलंय. आता आधी सगळ्यात पहिल्यांदा हे बघायचं की हे वाक्य कर्तरी आहे की कर्मणी आहे. त्यासाठी रचना बघायची वाक्याची कशी आहे. कर्ता, कर्म, क्रियापद आधी ओळखायचं. आता या वाक्यामध्ये महर्षिणा हा कर्ता आहे, व्याख्या हे कर्म आहे आणि कृता हे क्रियापद आहे. महर्षिणा तृतीय विभक्ती कविना प्रमाणे, व्याख्या मालाप्रमाणे प्रथमा विभक्ती आणि इथे कर्माप्रमाणे क्रियापद झालंय. व्याख्या हा स्त्रीलिंगी शब्द आहे म्हणून कृता असं झालंय, त्याच्यामुळे हे कर्मणी वाक्य आहे आणि कृता हा क्त प्रत्यय आहे, त्याच्यामुळे हे वाक्य कर्मवाच्य आहे. आता हे दिलेलं वाक्य कर्मवाच्य आहे, त्याच्यामुळे आपल्याला कर्तृवाच्य करायचंय. आता त्यासाठी कर्ता प्रथमेत करावं लागेल महर्षिही कविही सारखं, मधलं परमाणोः तसंच राहील. व्याख्याचं द्वितीया करावी लागेल व्याख्याम मालाम सारखं आणि कृताचं कृतवान महर्षिही प्रमाणे कृतवान, कर्त्याप्रमाणे क्रियापद. धन्यवादः.